आज आपण पाहूयात खमंग, खुसखुशीत आणि अजिबात लूज न पडणारी चकली. आणि ही चकली कोणीही बनवू शकतं, इतकी सोपी आणि एकदम कमी साहित्यामध्ये बनते आणि खायलाही एकदम खुसखुशीत लागते. तर त्यासाठी आपण इथं एक वाटी फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. ह्या डाळ्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या, एकदम चांगलं पीठ करायचं त्याचं आणि ते चाळून घ्यायचं. चाळणीच्या साह्याने चाळल्यानंतर एकदम मऊ पीठ आपलं खाली तयार होतं आणि वरती थोडीशी भरड निघते. आणि त्यानंतर त्याच वाटीने तीन वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं. तर आता हे तांदळाचं पीठ आपण कसं तयार केलं ते सांगते. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हवेमध्ये सुकवून घ्यायचा, उन्हात अजिबात वाळवायचा नाही, घरामध्येच सुकवायचा पूर्ण आणि गिरणीतून दळून आणायचं. मसाला बनवण्यासाठी आपण लसूण, जिरे आणि धण्याची पूड घेतलेली आहे. तर ती मिक्सरला वाटून घेतली. साधारण एक चमचाभर आपली लसूणची आणि जिऱ्याची पूड तयार झालेली आहे, ती पिठामध्ये टाकू. त्यानंतर चिमूटभर हळद आणि दोन चमचे लाल तिखट, नंतर ओवा टाकायचा एक चमचाभर, हिंग चिमूटभर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व टाकल्यानंतर एक कढईमध्ये कडकडीत तेल गरम करायचं, अर्धी वाटी किंवा दोन तीन पोह्याचे चमचे, आणि ते तेल या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि चमच्यानी सगळं एकदा मिक्स झाल्यानंतर थोडं थंड झाल्यावर हे पीठ हाताने सगळ्या ते तेल हाताने सगळ्या पिठाला लावून घ्यायचं. तर सगळ्या पिठाला चांगलं कडकडीत मोहन चोळून झालं की मग त्यामध्ये गरम पाणी घ्यायचं. साधारण एक ते दीड ग्लास पाणी लागतं, एक ग्लासच लागतं आणि थोडंसं वरती. तर दीड ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याची कणकेसारखी पीठ मळून घ्यायचं. तर हे आपलं चकलीचं पीठ आता मळून तयार आहे. आपण चपातीला कणिक भिजवतो त्या पद्धतीनेच मळायचं आणि दहा मिनिट झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर परत एकदा पाण्याचा हात लावून, गरम पाण्याचा हात लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि हे पीठ एकदम मऊ मळलं जातं, आपल्याला चकलीतून काढता येईल एवढ्या पद्धतीने मळायचं. आता हे परत एकदा मळून झालेलं आहे. चकलीच्या सोऱ्याला आपण चकली बनवण्यासाठी सोऱ्याला आपण तेल लावलेलं आहे आतमधून. आणि आता छोटे छोटे गोळे त्याच्यात मावतील एवढे गोळे टाकून चकल्या पाडून घेऊ. तर मी ताटात खालीच चकल्या सोडत आहे, पाडत आहे. आता हे चकल्या चार पाच एकदाच पाडून घेते आणि शेवटला टोक आपलं दाबून घ्यायचं, म्हणजे चकली सुटत नाही तेलात पण गेल्यानंतर. आता तेल तापत ठेवलेलं होतं, कडकडीत तेल झाल्यानंतर मध्यम गॅस करायचा आणि एक एक चकली तेलामध्ये सोडायची. आणि थोडीशी चकली वर आल्यानंतर मगच आलटपलट करायचं, लगेच आलटपलट करायची नाही. आणि एकदम मंद किंवा मध्यम गॅसवरच तळायची. तळल्यानंतर लाल होईपर्यंत तळायची आणि मग काढून घ्यायची. तर आपली ही चकली आता तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहे. तर या घेतलेल्या प्रमाणामध्ये एवढ्या परात भरून चकल्या तयार झालेल्या आहे. साधारण चाळीस ते पंचेचाळीस चकल्या तयार होतात आणि ह्या एकदम खुसखुशीत लागतात. या चकल्या अजिबात लूज पडत नाही किंवा वातडही होत नाही, एकदम शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. अशा पद्धतीने तांदळाच्या आणि डाळीच्या चकल्या केल्या तर एकदम सोप्या आणि खाण्यासही खुसखुशीत.